वहिनी.
बोला.
बर का, कावळा असतो बरोबर का?
हा.
कावळा सरळ का बरं उडतो नेमका?
बर, तर मित्रांनो, आजचा ब्लॉग बघा. भाऊजीने आपल्याला काय विचारलंय, कावळा सरळ का उडतो? तर आपण याचं उत्तर आज देणार आहे. तर ऐका भाऊजी.
हा.
कावळा काय म्हणतो माहितीये का?
काय म्हणतो कावळा?
का वळा.
हा.
का वळा म्हणून ती सरळ जातो. का वळायचं म्हणून सरळ जातो ती.
अहो अहो वहिनी साहेब, मला कावळा सरळ का उडतो मला तुम्ही काय सांगितलं म्हणून कळलं नाही, आणखी एकदा सांगा बरं.
का वळा म्हणजे का वळायचं म्हणून तो सरळ उडतो.
हा. हा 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 हा. असं असतं वय.
हा, म्हणून त्याला कावळा असे म्हणतात बर का.
बरोबर आहे अहो.
हा.
म्हणजे इकडं तिकडं वळायला नको म्हणून कावळा सरळ उडतो, बरोबर का? हा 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 हा.
तो म्हणतो म्हणाला कावळा
इकडं तिकडं काय म्हणून वळायचं, आपलं सरळ वळा आणि उडावरी, बरोबर का?
म्हणून तो सरळ उडतो.
वाकडा तिकडा उडत नाही, हा, सरळच उडतो असा असा करत. बरोबर आहे. त्याच्यामुळं कावळ्याला दोन पंख असतात का नाही?
हा, भाऊजींना जर उडायला लागले ना तर भाऊजी जरा शेजारणीकडे बघून जरा इकडे तिकडे तर जातील ही तिरकं फिरकं. तर तसं कावळ्यासारखं करायला नीट जायचं आणि शिखर गाठायचा, इकडे तिकडे बघायचं नाही अजिबात.
बरोबर.